सलीम भैया घ्या, गती घ्या.
मंडपवाले हा.
गट क्रमांक बाराचा निकाल. आई गावदेवी प्रसन्न खरवई बदलापूर, कुमार अनिकेत अनंता शेठ आणि अनंता शेठ शिंगटे आणि लेमन सा जपान सर्जा ग्रुप खरवई बदलापूर यांचा सर्जा शेठ आणि नंद्या फॅन्स क्लब कोनवाडी भिवंडी यांचा महाराष्ट्र केसरी नंद्याबाई पळाला. गाडी सेमीसाठी पात्र झाल्याबद्दल आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यांच्याकडनं समालोचन करताना दोनशे रुपयाचं बक्षीस.
सुटला
धन्यवाद.
सुटला सोळा सुटला या मैदानातला आणि सोळा मध्ये लढा चालू आहे. कोण होतं या ठिकाणी सोळावा बैलगाडी मालक सीमेला पात्र. सुंदर अशा गाड्या पळतात इकडं, दोघात लढा चालू आहे.
तिकडं रैना, इकडं सुंदर गाडी आहे,
अतिशय सुंदर.
पक्षाची गाडी.
जय महादेव प्रसन्न कीर्ती संजय शेठ पाटील यांचा देवल्याने देवल्यासोबत पाला. आंबेगावकरांचा सुंदर पाला. मामा बांजे जुगलबंदी ग्रुप खोलशेत एक्क्याऐंशी पलसी स्टेशन शिवतर गाडी सेमीसाठी पात्र. त्यांच्याकडनं पाचशे रुपये इनामात आपलं अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे.
गड क्रमांक सोळाचा निकाल, तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न धनिष्ठा गणेश सावंत खालापूर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक असं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. धनिष्ठा गणेश सावंत खालापूरकरांचा बटर पाहिला, त्याच्यासोबत पक्षा पाहिला. गाडी सेमीसाठी पात्र.
या आमच्या हरिभक्त परायण विष्णुबा मडवी यांचं आगमन.